देशात सात टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या. यानंतर अवघ्या दोन दिवसात निकाल समोर येईल. दरम्यान त्याआधी झालेल्या एक्झिट पोलनुसार नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि देशात एनडीए सरकार स्थापन होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता हा अंदाज जरी असला तरी येत्या चार जूनला निकालानंतर चित्र स्पष्ट होईल. मात्र राज्यात यानंतर मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एनडीएच्या शपथविधी सोहळ्यानंतर वीस दिवसांमध्ये उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत सरकारमध्ये सहभागी होतील असा धक्कादायक दावा आमदार रवी राणा यांनी केलाय. नेमकं रवी राणा काय म्हणाले जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. एकनाथ शिंदे यांनी बंड करून शिवसेनेमध्ये दोन गट पाडल्यानंतर राज्यामध्ये दोन मोठा भूकंप झाला. तशीच परिस्थिती आणखीन एकदा उद्भवणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. भाजपच्या नेत्यानं असा दावा केल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार रवी राणा यांनी दावा केला की एनडीएच्या शपथविधी सोहळ्यानंतर वीस दिवसांमध्ये उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत सरकारमध्ये सहभागी होतील. ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याविषयी आक्रमक भाषा वापरली असली तरी देखील हे खरं होणार असल्याचं रवी राणा यांनी म्हटलंय. एवढंच नाही, माझं म्हणणं खरं होणार आहे. उद्धव ठाकरेंसाठी कायम दरवाजे उघडे आहेत, कारण ते बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र आहेत आणि मला माहिती आहे ते भाजपसोबत माघारी येतील असा दावा रवी राणा यांनी केलाय. दरम्यान एका मुलाखतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते, मी बाळासाहेबांचं प्रेम विसरू शकत नाही. आम्ही कायम बाळासाहेबांच्या ऋणात राहू आणि कधीच त्यांच्या विरोधात बोलणार नाही. जर उद्धव ठाकरेंना काही त्रास असेल तर त्यांची मदत करण्यासाठी मी सगळ्यात अगोदर जाईल. यानंतर उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना उत्तर देत, तुमच्याकडून भलेही दरवाजे उघडे असतील, तुम्हाला हवं ते करा, पण मी माघारी येणार नाही आणि पुन्हा एनडीएमध्ये येण्याची गरजही पडणार नाही, कारण तुम्ही पुन्हा केंद्रात असणार नाही, असं उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे बोललं होतं. परंतु आता या सगळ्या वेगवेगळ्या विधानांमुळे आणि रवी राणांच्या दाव्यामुळे अंतर्गत राजकारणात नेमकं चाललंय काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.